पहिला प्रथम नमस्कार करून मित्रांनो, कोकणचा मोगली या चॅनलवर आपलं स्वागत करते. तर मित्रांनो, आज मी तुमका छोटासा मंदिर दाखवणार आहे. पण ते मंदिर असं आहे की किरकोळ लोकांनाच ते माहीत असेल. तर मित्रांनो, या मंदिर असा देवगड तालुक्यातील सौंदाळे गावातील बाऊळवाडी या ठिकाणी. साधारणतः बाऊळवाडीतून 300 मीटर एवढं अंतर येईल.
कैलास राणा शिवचंद्रमौळी, कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा भ्रुकुटी
जाण्यासाठी बघा पूर्ण असा कच्चा रस्ता लागेल.
झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
रविंदु दावानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
जटा विभूती उटी चंदनाची, कपाल माला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांत.
आता आम्ही या ठिकाणी पोचलो आहे. या मंदिरात जायच्या अगोदर तुम्हाला इथे कुठेही तुम्हाला बोर्ड लावलेलं दिसणार नाही किंवा या देवाचं नाव दिसणार नाही. या बघा, या मंदिराचे कंपाऊंड आणि मंदिराची अवस्था बघूनच समजलं असेल की हे किती वर्ष झाली असतील या मंदिराला. हे बघा, पहिलं आम्ही दर्शन घ्यायला चाललो आहे ते अनुभव देवाचं आणि तुळजाईचं. हे एक मंदिर आहे, जांभ्या दगडातील चिरे बांधकाम मंदिर आहे. आणि त्या मंदिराचे वाशे बघा किती जाड आहेत.
ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ.
बाजूलाच हे बघा, एक छोटंसं मंदिर आहे. हे गांगेश्वर देवाचं मंदिर आहे. पूर्वी लोक या माळावर गुरं घेऊन यायची, त्यावेळेस या विसाव्यासाठी ह्या मंदिराचा खूप आधार असायचा. हा बघा, हा एक छोटासा खड्डा दिसतोय ना, कुंड म्हणून त्याचा पूर्वी वापर करायचे. आता पूर्ण ओसाड पडलाय तो. इकडे बाजूलाच बघा, पूर्ण तुम्हाला नयनरम्य असं सौंदर्य पाहायला भेटेल. अगदी शांत अगदी जागा आहे ही.
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
स्मशान क्रीडा करिता सुखावे तो देव चूडामणी कोण
या बाजूला बघा मित्रांनो, हा तुम्हाला पूर्ण माळरान दिसेल. शुक्रिया मित्रांनो. तुम्हाला असेच जर व्हिडिओ पाहायचे असतील तर फॉलो करा, कमेंट करा आणि लाईक करा.
भूता.